घरून येताना आई आणि बायकोला सांगून आलेलो आहे की एकतर धनगर समाजाचं सर्टिफिकेट घेऊन घरी येईन, नसेल तर आमची प्रेत यात्रा या ठिकाणून बाहेर पडेल.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पंढरपूर या ठिकाणी आलोय. गेल्या तीन दिवसांपासून धनगर आमरण उपोषण सुरू आहे. आपल्यासोबत हे उपोषणकर्ते आहेत. माऊलीभाऊ, कशा प्रकारे हे उपोषण सुरू आहे आता आणि आपल्या प्रमुख मागण्या काय असणार आहेत?
गेल्या सत्तर वर्षापासून धनगर आरक्षणाचा प्रश्न या प्रस्थापित राजकारण्यांनी मुद्दामहून हाणून पाडलेला आहे. कारण धनगर समाजाला आरक्षण मिळ मिळालं तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ आणि मराठवाडा या भागातील प्रस्थापित राजकारण्यांची राजकारण, त्यांचे आमदारक्या खासदारक्या खालसा होतील, म्हणून धनगर समाजाला या आरक्षणापासून वंचित ठेवत आहेत. आम्ही सहा जणांनी असा निर्धार केलेला आहे आणि मी स्वतः तरी घरून येताना आई आणि बायकोला सांगून आलेलो आहे की एकतर धनगर समाजाचं सर्टिफिकेट घेऊन घरी येईन, नसेल तर आमची प्रेत यात्रा या ठिकाणून बाहेर पडेल. हा निर्धार आणि हा संकल्प करून आम्ही विठ्ठलाच्या या पावननगरीमध्ये बसलेलो आहोत.
अं, गेल्या तीन दिवसांपासून आपलं हे आमरण उपोषण सुरू आहे, मात्र ह्यामध्ये असणाऱ्या लोकांचा प्रतिसाद तुम्हाला महाराष्ट्रातून प्रतिसाद कसा मिळतोय?
अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाण ठिकाणी मिळतोय. महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून अनेक समाज बांधव या आंदोलनाकडे येत आहेत, आम्हाला पाठिंबा देत आहेत, सहभागी होत आहेत. आणि मी आपल्या माध्यमातून हे महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आंदोलनामध्ये डोकी मोजली जातात. सरकार कधी घाबरतं की या या गर्दीला बघून घाबरतं, म्हणून आज तुम्हाला सांगतोय पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये आपण या विठ्ठलाला दर्शन विठ्ठलाचं दर्शन करा आणि या सरकारला सद्बुद्धी देण्याची विनंती तुम्ही विठ्ठलाला करा. विठ्ठल नक्कीच या सरकारला सद्बुद्धी देईल, कारण लाखो हजारो लोकांनी ज्यावेळेस विठ्ठलाला साकडं घातलं तरच या सरकारला सद्बुद्धी येईल. म्हणून आम्ही या पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये बसलेलो आहोत.
अं, हे आमरण उपोषणची पुढची आपली म्हणजे दिशा कशी ठरणार आहे?
नाही, पुढच्या आता आमचे काय कोर कमिटी उपोषण करते यांच्याशी सल्लामसलत होऊन पुढच्या आंदोलनाची पुढं काय दिशा द्यायची. आम्ही तर आता आमच्या निर्धारावर ठाम आहोत, परंतु समाजाला काय दिशा द्यायची ते आमचे कोर कमिटीचे किंवा इथले सर्व लोक समाज बांधव ठरवतील.
बोराडे सर सुद्धा आहेत. सर, काय सांगू शकाल ह्याच्या आमरण उपोषणचं?
नाही, निश्चितच गेल्या कित्येक दशकांचा हा लढा आहे आणि घटनादत्त अधिकारासाठी आम्ही भांडतोय. आम्ही काही वेगळं मागत नाही आहे. जे बाबासाहेबांनी संविधानात दिलंय, परंतु इथल्या प्रस्थापित व्यवस्थांना आम्हाला त्या संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवलं. त्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा असं आम्ही म्हणतोय आणि त्यासाठी आज आम्ही सहा बांधव या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलोय.
परवा अक्षरशः महाराष्ट्रातून शेकडो बांधव या ठिकाणी उपोषणासाठी आले होते, परंतु इथली जागा, इथलं नियोजन, पावसाळी वातावरण, आरोग्याच्या समस्या यामुळं इथल्या स्थानिकांनी आणि सर्वांनी निर्णय घेतला की कमी लोक इथं या येणं बसले पाहिजे. हे सांगायचा मुद्दा आहे की आज महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे हजारो तरुण आत्मबलिदान समाजासाठी करायला तयार आहे, तर सरकारनं ही बाब लक्षात घेतली पाहिजे की आज हजारो तरुण जर प्राणांतिक उपोषण करायला येत असतील तर उद्या हे हजारो तरुण रस्त्यावर सुद्धा उतरू शकतात, काहीही करू शकतात. आम्ही संविधानिक मार्गाने लढणारे लोक आहोत, संविधान मानणारे लोक आहोत, परंतु सरकारने आमचा अंत पाहू नये. आम्ही या ठिकाणी घरपरिवार सगळं सोडून आलोय आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहोत. सरकारने आमचा अंत पाहू नये आणि समाजाचा अंत पाहू नये.
नाही, पाठिंबा तर महाराष्ट्रामधून धनगर एस टी आरक्षण अंमल अंमलबजावणीसाठी भरपूर मिळत आहे, पण उपोषण आम्ही बसलो म्हणजे ही काही भूषणवाही बाब नाही आहे. हे सरकारचा नकारतेपणा आहे, त्यांचं अपयश आहे. पण ह्या त्या अपयशातून आम्ही जे आता उपोषण करते सहा जण आम्ही या पंढरपुराच्या नगरीमध्ये, पांडुरंगाच्या नगरीमध्ये बसलो आहोत. पण हे शासनाला धडा शिकून आरक्षण असं देत नसेल तर त्यांच्याकडून हिसकावून घेण्याचा आम्हा आम्हाला अधिकार आहे आणि तो आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. जर तसं पाहिलं तर सत्तर वर्षापासून आमच्या धनगर समाजावर पहिल्यावी आघाडी शासन, आत्ताचं युती शासन हे आमच्यावर अन्यायच करीत आलेलं आहे. आमचा समाज गोरगरीब समाज आहे, मोलमजुरी करणारा समाज आहे, मेंढपाळ समाज आहे. याची दिशाभूल करून यांनी आतापर्यंत खासदार, आमदार, मंत्री झाले, पण आमचा एकहीच आमचा धनगर समाजाचा एक तुल्य एखादा दुसरा आमदार खासदार झाला असेल, त्या अडीच कोटी जन जनतेच्या आमच्या लोकसंख्येच्या मानानं आमचे किमान पन्नास ते साठ आमचे आमदार पाहिजेत आणि खासदार दहा ते वीस खासदार पाहिजेत. त्या लोकसंख्येच्या मानानं आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये तुम्हीच सांगा, तुमच्या महाराष्ट्र चॅनलच्या मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला आणि जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की आमचे आमदार खासदार आतापर्यंत ह्या आघाडी आणि युती शासनाने किती केले आहेत. जर आमचे आमदार खासदार विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये, विधान लोकसभेमध्ये जर नाही केले तर आमचे प्रश्न मांडणार कोण? आम्ही आमच्या प्रश्नामधून वंचितच राहिलो ना. म्हणूनच आता सत्तर वर्षापासून आमच्यावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आम्ही उपोषणात बसलेलो आहोत आणि सरकारला आम्ही एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही या उपोषण स्थळाशिवाय उठणार नाहीत, हे आम्ही ठाम निर्धार केलेला आहे.
पहिल्यांदा सर्वांना नमस्ते. महाराष्ट्रामधनं तर पाठिंबा भेटतोच आहे, त्याच्या व्यतिरिक्त M P, U P, Rajasthan, Gujarat, Karnataka यांचाही पाठिंबा आम्हाला भेटतो आहे. जरी युद्ध हे एस टी आरक्षणाचं महाराष्ट्रातलं जरी असलं तरी आमचे बांधव पूर्ण भारतभर आहेत आणि त्यांचे फोन आणि त्यांचं हे कंटिन्यू चालू आहे आणि थोड्या दिवसांमध्ये सर्व समाज बांधव इथे पंढरपूर नगरीमध्ये उपस्थित राहतील आणि पाठिंबा देतील एवढी एक आतुरता आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायचं झालं तर आम्ही देह आमचा, निर्णय समाजाचा आहे. आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय तर पाठीमागं आमचा नाही का सर्टिफिकेट हातात भेटल्याशिवाय तर आम्ही जाणारच नाही, हा आमचा ठाम निश्चय आहे. दुसरी गोष्ट, जरी काय आमचं कमी वाईट झालं तरी आम्हाला इथं चंद्रभागेतीरी अस्थि अर्जित केल्या तरी चालतील, पण आम्ही हलणार नाही, हा एवढा शंभर टक्के ठाम आमचा निर्णय आहे.
गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवाच्या वतीनं ना नेता ना पक्ष हे ब्रीदवाक्य घेऊन धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून तमाम राज्यातील धनगर बांधवांना विनंती करायची आहे की तुम्ही आता घरात न थांबता पंढरपूरच्या दिशेनं निघा. गेले साठ सत्तर वर्ष जे एस टी आरक्षण अंमलबजावणीचं आपल्या हक्काचं आरक्षण प्रत्येक सरकार टाळू पाहत आहे आणि आपल्या जीवावरती राज्यसत्ता भोगत आहे. म्हणून आपल्याला विनंती करायची आहे की आपण सर्वजण आता येणाऱ्या काळामध्ये हा लढा तीव्र करण्यासाठी आज आपले सहा बांधव या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा आज तिसरा दिवस आहे. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही आहे. म्हणून बांधवांना आता घरात न बसता सर्वजण आपण पंढरपूरच्या दिशेने या आणि एस टी आरक्षणाचा हक्काची लढाई जिंकण्यासाठी आपल्याला ताकदीनं या ठिकाणी या सरकारला जागा करण्यासाठी आणि आपल्या हक्काची लढाई जिंकण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण पंढरपूरच्या दिशेने या, एवढीच विनंती या माध्यमातून आपल्याला मी करतो.
अ, सर, महाराष्ट्रातून आपल्या या आमरण उपोषणाला कसा पा- म्हणजे पाठिंबा मिळतोय?
या उपोषणाकर्त्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस लोक मुलं राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून उपोषण उपोषणासाठी आली होती. परंतु पाऊस आणि इथलं वातावरण हे पाहता या ठिकाणी उपोषणकर्त्यांना थांबवण्यासाठी अक्षरशः या ठिकाणी संघर्ष करावा लागला. प्रचंड अशी ऊर्जा राज्यातल्या तमाम जिल्ह्यातील तालुक्यातील धनगर बांधवांच्या मध्ये आहे. असेल या ठिकाणी पुणे असेल, जालना असेल, कोल्हापूर असेल, या विविध भागातून सहा लोक या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत.